ते आमचे मित्र प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे, माझे मित्रवर्य, खूप दीर्घकाळचे मित्र आहेत माझे आणि जवळचे मित्र आहेत, श्री शिरीष चिटणीस, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्ती आणि इथे समोर सुद्धा खूप सन्माननीय व्यक्ती आहेत. आता सगळी काही नावं घेणं शक्य नाही, पण तिथे माझे मित्र दिनकर झिमरे आहेत, त्यांचा एक प्रतिकात्मक उल्लेख करतो. समोरच्या अनेक व्यक्ती किती सन्माननीय आहेत याची कल्पना आहे. तिथे बसलेले आमचे पोलीस बंधू, कारण त्यांना सुद्धा ड्युटी जरी असली तरी अशी जरा गोड ड्युटी ही नेहमीच मिळते असं नाही. तर हे सगळे बंधू आमचे. आणि मुख्य म्हणजे इथे समोर उपस्थित असणारे माझे छोटे मित्र आणि मैत्रिणी, पत्रकार बंधू आहेत, पत्रकार बंधू आहेत. आणि हे जे छोटे मित्रमैत्रिणी, मी माझं लक्ष आहे इथनं, म्हणजे कुठल्या मुलींनी आपल्या मैत्रिणीला टप्पल मारली, कुठल्या मुलींनी आपल्या शेजारच्या छोट्या मैत्रिणीचा पापा घेतला, कुठला मुलगा पाय हलवत होता, ते सगळं मी पाहिलंय. पण हे पाहून काही वेळेला तुम्हाला शाळेत रागवत असतील, मी काय तुम्हाला रागवणार नाही जरी शिक्षक असलो तरी, कारण मला लहान मुलं खूप आवडतात ते एक. आणि दुसरं म्हणजे मला आठवत आहे ना, आम्हाला सुद्धा असं पकडून कार्यक्रमाला नेलं की आम्ही सुद्धा अशी चुळबुळ करत बसायचो तुमच्यासारखी. त्यामुळे मला तुमचं खूप कौतुक करायचं आहे की या कार्यक्रमाला इतका वेळ, कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीपासून तुम्ही इथे बसून राहिलाय, त्यामुळे मला खरोखर तुमचं कौतुक वाटतं. आणि काय सांगावं, उद्या तुमच्यातूनच आपण जी मोठमोठी नावं इथे ऐकली भाषणांमधनं, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं नाव ऐकलं, जिजामातांचं नाव आपण तर नेहमीच घेतो, आपण आपल्याला वंदनीय असणारा कितीतरी नावं आहेत. तर अशा ज्या थोर स्त्रिया आहेत त्यांच्यामध्ये तुमची पण उद्या गणना झाली पाहिजे, होऊ शकेल. आमच्या नशिबाने आम्ही तेव्हा जगलो आणि तुमच्यापैकी कोणीतरी असं मोठं झालेलं असलं तर काय सांगावं, तुम्ही आम्हाला सांगाल की सर तुमचं भाषण आम्ही ऐकलं तर बरं का.
तसा दिवस येवो अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर या सगळ्यांना मी ग्रंथ महोत्सवाच्या निमित्ताने, आता समारोप समारंभ आहे पण माझ्या सदिच्छा देतो तुम्हाला देतो. त्यांना आणखी एका गोष्टीसाठी धन्यवाद द्यायचे त्यांच्या योजकतेबद्दल, की हा जो सगळा परिसर आहे या परिसराला त्यांनी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे नगरी हे नाव दिलं. म्हणजे आपल्याला सांगायला हरकत नाही, मला खूप आनंद वाटतो की माझं अत्यंत आदरणीय असं ते व्यक्तिमत्व आहे. खूप आदर मला वाटतो. मी जो प्रार्थना समाजाचा इतिहास लिहिला त्याच्यात त्यांची सगळी ब्राह्मो प्रार्थना चळवळ वाढवण्यासाठी त्यांनी काय कामगिरी आणि ग्रामीण भागापर्यंत केली ते लिहिलेलं आहे. आणि आत्तासुद्धा माझ्या संपादनाखाली महर्षींवर एक पुस्तक प्रकाशित होत आहे.
वर्ष सलग या ग्रंथ महोत्सवासाठी कोणतंही कारण अडचण न यानंतर गोकुळ आणि त्यानंतर कन्या विद्यालय करंजे आले का? कन्या विद्यालय करंजे तयार राहायचे यांच्या पाठीमागे. कोणी आहे का? अनंत इंग्लिश स्कूल तयार राहायचं यांच्या पाठीमागे. त्यानंतर सुशीला देवी साळुंके, त्यानंतर साळुंकीचे प्रतिनिधी कोण असतील तर वर यायचे. यानंतर गोकुळ शाळेचे मगाशी प्रतिनिधी आले नव्हते.
Sir, Hanumant Jadhav sir, Pradeep Pawar sir दिवस उपस्थित होते. या ग्रंथपालांचं मॅडम यांनी आता स्टेट परीक्षेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या.